कोल्हापुरात महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या मोठा राजकीय बाजार मांडला गेल्याचं चित्र आहे. नगरसेवकांची घाऊक खरेदी विक्री, पक्षांतराची स्पर्धा आणि शहराच्या विकासाऐवजी स्वतःच्या स्वार्थासाठी कारभाऱ्यांच्या लढाया या सगळ्यांवर ॲडव्होकेट अनिल घाटगे यांनी मार्मिक आणि तितकंच कठोर भाष्य केलंय. पाहूया त्यांच्या टीकेचा हा विशेष राजकीय विश्लेषणात्मक रिपोर्ट. जिथं सरकारच विकत घेतलं जातं तिथं नगरसेवक किस झाड की पत्ती असं बोचतं वाक्य वापरत ॲडव्होकेट अनिल घाटगे यांनी कोल्हापुरातील सध्या सुरू असलेल्या राजकीय बाजारपेठेवर थेट प्रहार केलाय. नगरसेवकांच्या घाऊक खरेदी विक्रीचा आरोप करत ज्यांची बोली जास्त त्यांच्याकडं नगरसेवकांचा कल जास्त असंही त्यांनी म्हटलंय. भाजपला ओव्हरटेक करत शिंदे सेना सध्या चर्चेत असून अजित पवार गट वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. सतेज पाटील हे महाभारतातील संजयासारखे सर्व पाहणाऱ्या पण थेट युद्धात नसणाऱ्या भूमिकेत आहेत. उद्धव सेना अंतर्गत वादात अडकली आहे, तर शरद पवार गट सर्वच नाराज कार्यकर्त्यांवर लक्ष ठेवून आहे. सध्याचा राजकीय पायंडा असा आहे की एक गल्ली की एक बोळ, ग्रामीण मतांची फोडणी आणि गरिबीचा गैरफायदा घेत निवडून येणारे चेहरे पुन्हा पुन्हा महापालिकेत पोहोचतात. पण आता परिस्थिती बदलली आहे, कारण एक प्रभाग नव्हे तर चार प्रभाग मिळून एकच वॉर्ड तयार झालाय. त्यामुळं अशा नेत्यांचा जनता बंदोबस्त करेलच असं घाटगे म्हणतात. महापालिकेचं नेतृत्व वर्षानुवर्षे अशा कारभाऱ्यांच्या हाती दिल्यानं कोल्हापूर शहराचा बट्ट्याबोळ झालाय. महानगरपालिकेची अब्रू केव्हाच वेशीवर टांगली गेली आहे. बिल्डरांच्या दावणीला पालिका बांधणारे, अधिकाऱ्यांना हाताशी धरून स्वतःच्या तुंबड्या भरणारे आणि पक्षनेत्यांना सोडून नव्या घरोब्यात झेपावणारे कारभारी यांचा स्पष्ट उल्लेख घाटगेंनी केलाय. ते म्हणतात की हे कारभारी म्हणजे नेत्यांची असून खोळंबा आणि नसून अडचण. अशा नेत्यांनी आता आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि शहराचं खरंखुरं भलं व्हावं यासाठी निस्वार्थी कार्यकर्त्यांच्या हातात सत्ता दिली गेली पाहिजे, हीच लोकांची मागणी आहे. कोल्हापूर महापालिका सध्या महाराष्ट्रात शेवटच्या क्रमांकावर आहे. ती किमान पहिल्या पाचमध्ये यावी यासाठी सर्वच पक्षांनी जबाबदारीनं विचार करायला हवा, असा टोकाचा संदेश या टीकेमधून दिला गेलाय.